नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रस्ता रुंद करण्यासाठी वनविभागाचा अडथळा होणार लवकरच दूर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बचाव केंद्राची क्षमता तात्काळ वाढवण्याची खासदार नरेश मस्के यांची मागणी आणि दिव्यांग कला केंद्र राबवत असलेल्या उपक्रमांचं जिल्हाधिकाऱ्यांनी केलं कौतुक. मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर परिसरातील वाहतुकीच्या श्वासात अडथळा ठरणाऱ्या घोडबंदर मार्गाला अखेर दिलासा मिळण्याच्या दृष्टीनं निर्णायक पाऊल टाकलं गेलंय. गायमुख ते फाउंटन दरम्यानचा रस्ता रुंद करण्यासाठी वनविभागाचा अडथळा लवकरात लवकर दूर करा, असे ठाम आणि स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. विधिमंडळात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, संबंधित विभागांचे सचिव तसंच ठाणे, मीरा भाईंदर महापालिकांचे आयुक्त उपस्थित होते. मीरा भाईंदर आणि ठाणेकरांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या घोडबंदर ते फाउंटन हॉटेल आणि फाउंटन हॉटेल ते गायमुख या दोन्ही टप्प्यांवरील रस्ता रुंदीकरण आणि विकास कामांना गती देण्यासाठी वनविभागाचा ना हरकत दाखला अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन्ही महापालिकांनी आपले प्रस्ताव वनविभागाकडे सादर केले असले तरी विभागानं सुचवलेल्या त्रुटी तातडीनं दूर करण्यासाठी दोन्ही महापालिकांनी एक समन्वय अधिकारी नियुक्त करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिले. यावेळेला बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी ही आता गंभीर समस्या बनली आहे. ती सोडवण्यासाठी प्रत्येक विभागानं आपल्या प्रलंबित प्रस्तावांची स्थिती, अडचणी आणि पुढील कार्यवाहीबाबत तातडीनं निर्णय घ्यावा. मीरा भाईंदर आणि ठाणेकरांच्या दैनंदिन प्रवासाला दिलासा देणारा घोडबंदर रस्ता रुंदीकरण प्रकल्प हा काळाची गरज असल्याचं अधोरेखित करत सर्व अडथळे दूर करून कामाला गती देण्याचं स्पष्ट आणि कठोर निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात बिबट्यांनी ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागातही धुमाकूळ घातलाय. बिबट्याच्या हल्ल्यात अनेक सर्वसामान्यांना हकनाक प्राणाला मुकावं लागलं असून काही जण जखमी झालेत. भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यामुळे बिबट्याविरोधात वन विभागाला ठोस पावलं उचलता येत नसून या कायद्यात सुधारणा करून सूची एकमधून बिबट्याला वगळण्यात यावं अशी आग्रही मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली. खासदार म्हस्के यांनी संसदेत नियम तीनशे सत्याहत्तरच्या अनुषंगानं महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेल्या बिबट्यांचा विषय संसदेत उपस्थित केला. महाराष्ट्रातील नाशिक, बीड, नागपूर, पुणे, पालघर, रायगड आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये मानव बिबट्या संघर्षाच्या गंभीर समस्येकडे खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्र सरकारचं लक्ष वेधलं. बिबटे सध्या मनुष्यवस्तीत येऊन हल्ले करतायत. स्त्रिया, लहान मुलांना गळ्यात काटेरी गोफ घालून फिरावं लागतंय. एकोणीसशे बहात्तरच्या भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियमात सूची एकमध्ये बिबट्याचा समावेश आहे. या नियमानुसार बिबट्याला गोळी घालू शकत नाहीत, त्यांना इजा करू शकत नाही. जर असं केल्यास तीन ते सात वर्ष जेल आणि दंडाची कडक शिक्षा आहे. या कायद्याची वन अधिकाऱ्यांना धास्ती असते. मात्र आता नागरिकांच्या जीवावर हे बिबटे उठलेत. गेल्या दोन महिन्यात जुन्नर आणि शिरूर भागात बिबट्याच्या हल्ल्यामुळे चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
जो वन्यजीव संरक्षण आणि मानवी सुरक्षेमधील गंभीर असमतोल अधोरेखित करतो. राज्यातील ऊसाच्या क्षेत्रात अंदाजे दोन हजार बिबटे वास्तव्यास आहेत आणि अनियोजित विस्तारामुळे ते मानवी वस्त्यांमध्ये वाढत्या प्रमाणात प्रवेश करतायत. हा संघर्ष केवळ स्थानिक समस्या नाही, तर अनियंत्रित विकासामुळे एक राष्ट्रीय आव्हान आहे. या मानवतावादी संकटाचं त्वरित निराकरण करणं खा आवश्यक असल्याची गंभीर बाब खासदार नरेश मस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली.
हे पहा, प्राणी संरक्षण, वन्यजीव संरक्षण हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, परंतु ज्यावेळी आपण मनुष्य जीव महत्वाचा का प्राण्याचा जीव महत्वाचा हा विषय येतो, तेव्हा मला असं वाटतं की मनुष्य प्राणी आहे, मनुष्य जीव आहे, त्याला महत्व द्यायला पाहिजे. वन्यजीव संरक्षण अधिनियम नियम एकोणीसशे बहात्तर जो वन्य प्राण्यांचं संरक्षण करण्यासंदर्भात त्यांना पकडू नये, त्यांना इजा करू नये, त्यांच्यावर काही गोष्टी कारवाई करू नये, अशा पद्धतीने सूची एक मध्ये बिबळ्याचा उल्लेख आहे. मला असं वाटतं की आता लोकांच्या जीवावर बेतलेलं आहे. अगदी नाशिक, बीड, नागपूर, पुणे आपण पाहतोय, अगदी पालघर, रायगड, बिबटे अगदी मनुष्य वस्तीत येत आहेत, हल्ला करतायत. स्त्रियांना, लहान मुलांना गळ्यामध्ये काटेरी गोफ घालावा लागतोय. आणि मला असं वाटतं की एकोणीसशे बहात्तरचा हा जो नियम आहे त्यामुळे ते त्यांच्यावरती गोळी घालू शकत नाहीयेत. बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यामुळे वन्य खा जे काही खात्याचे कर्मचारी असतील, पोलीस असतील, ते थोडे हतबल झालेले आहेत, कारण यामध्ये सात सात वर्षाच्या शिक्षा आहेत. मला असं वाटतं त्या सूचीमधून बिबळ्या वगळावा आणि मनुष्य प्राण्याला प्रथम महत्व द्यावं. चुका कुणाच्याही असतील, परंतु निर निरपराध लहान लहान मुलांना उचलून नेलं जातंय, त्यांच्यावर हल्ला केला जातोय आणि यापासून संरक्षण करण्याकरता जे कारवाई होऊ शकत नाहीये, तर त्याकरता एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा आहे, त्यामध्ये सूची एक मधून बिबळा वगळावा अशा पद्धतीचा थ्री सेव्हन सेव्हन मध्ये माझा आज मुद्दा या ठिकाणी संसदेत मी घेतलेला आहे.
विशेष मुलांना स्वावलंबी करण्यासाठी तसंच त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी जे जे सहकार्य लागेल ते करण्यासाठी जिल्हा प्रशासन कायमच पाठीशी राहील. तसंच या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी या ज्या योजना असतील त्या योजनांचा लाभ या विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी नेहमीच सहकार्य राहील, असं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी जागतिक दिव्यांग दिनी नमूद केलं.
ठाणे महापालिकेच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिनाचं आयोजन आज रामगणेश गडकरी रंगायतन इथे आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, उपायुक्त उमेश बिरारी, दिव्यांग कला प्रतिष्ठानचे किरण नाकती उपस्थित होते. दिव्यांग मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा तसंच त्यांना मुख्य प्रवाहात आणणं यासाठी ठाणे महापालिका दिव्यांग कला केंद्र राबवत असलेल्या उपक्रमाचं जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलं. व्यंगत्वावर मात करून आपल्यात असलेले कलागुण रसिकांसमोर सादर करत दिव्यांग मुलांनी रसिकांची वाहवा मिळवली. यावेळेला नृत्य, गायन, समूह गायन सादर करण्यात आल्या. असे विविध कलाप्रकार सादर करतानाच मुलांमधील जिद्द आणि आत्मविश्वासाचा सुंदर आविष्कार पाहायला मिळाला. सुरुवातीला ठाणे महापालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे जिद्द शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रार्थना सादर केली. दिव्यांग कला केंद्राच्या विजय जोशी यांनी अथर्वशीर्ष सादर केलं. तसंच यंदाच्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे संपूर्ण कार्यक्रम हा पर्यावरणावर आधारित वृक्षवल्ली आम्हा सोयरी या शीर्षकाखाली करण्यात आला. मी निसर्ग बोलतोय या नाटिकेच्या माध्यमातून मुलांना पर्यावरणाचा संदेश देण्यात आला. यात दिव्यांग कला केंद्राचे संकेत भोसले, अपूर्वा दुगुळे, अन्वय मंत्री, अपर्णा महाबळे, जान्हवी कदम, कार्तिक रामाणे, गौरव राणे, रेश्मा जेठवा, आरती पाटे हे विद्यार्थी सहभागी झाले होते.
साहेब, काय सांगा, जागतिक दिव्यांग दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अ, जागतिक दिनाच्या अ, दिव्यांग दिनाच्या अनुषंगाने आज रोजी कार्यक्रम अ, ठाणे महापालिकेतर्फे आयोजित करण्यात आला होता. विविध संस्था, सामाजिक संस्था यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि अतिशय सुंदर दिव्यांग विद्यार्थ्यांचे, दिव्यांग लो- व्यक्तींचे प्र- इथे सांस्कृतिक कार्यक्रम सध्या घेण्यात येत आहेत. त्याच पद्धतीनं विविध जे उपक्रम अ, दिव्यांग सामाजिक संस्थामार्फत घेण्यात येतात, तर त्याबाबत देखील इथे अ, अ, प्रदर्शनी, त्याच पद्धतीने त्यांचे परफॉर्मन्सेस इथे ठेवण्यात आलेले आहेत. अ, अतिशय चांगला उपक्रम ठाणे महापालिकेतर्फे आज इथे घेण्यात येतो.
साहेब, दिव्यांग बांधवांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध प्रयत्न करण्यात येणार असं तुम्ही म्हणाले.
आ- आपल्याकडे ठाणे अ, महापालिकेतर्फे अ, धर्मवीर आनंद दिघे अ, जिद्दशाळा आणि त्याच पद्धतीने काही अ, कला केंद्र देखील आपल्याकडे कार्यरत आहेत आणि ज्या सामाजिक संस्थांनी इच्छा त्याच्यामध्ये दर्शवली तर ठाणे जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील काही विद्यार्थी त्यांच्याकडे येतात आणि ते जास्तीत जास्त आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग असेल, इतर महापालिका, नगरपालिका यांच्यापर्यंत पोहोचून त्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या अनुषंगाने त्याच पद्धतीनं त्यांना लहानपणापासून एक कला गुणांचा त्यांचा जोपासणे, त्यांना एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यासाठी या कला जर त्यांना दिल्या तर त्यांचाही मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकास त्याच्यामध्ये होऊ शकतो आणि ती अ, इच्छा मी इथं आज दर्शवली. खूप चांगल्या पद्धतीने ऑलरेडी काम चालू आहे आणि ते आपल्याला जिल्ह्यामध्ये आणखीन कसे चांगल्या पद्धतीने थोडाफार हातभार काही सर्वजण एकत्र येऊन काही करू अ, करता येईल या पद्धतीनं ती आज इथे चर्चा झाली आणि येत्या वर्षामध्ये आम्ही अ, तो निर्धार केलेला आहे की यामध्ये आणखीन काम अ, वाढवण्याच्या अनुषंगाने सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यामध्ये काम करावं.
प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पालिका आयुक्त आणि वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय. ठाणे महापालिका हद्दीत असलेल्या प्रादेशिक मनोरुग्णालयाचं विस्तारीकरण करून नवीन इमारत बांधण्याचं प्रस्तावित करण्यात आलंय. तसंच आरोग्य खात्याच्या मालकीच्या याच जागेवर विस्तारित रेल्वे स्टेशनचंही काम करण्यात येणार आहे. या भूखंडावर साधारणपणे एक हजार सहाशे चौदा वृक्ष आहेत. मात्र बांधकामांना अडथळा ठरत असल्यानं सुमारे सातशे चोवीस झाडं तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम खात्यानं ठाणे महापालिकेला पाठवलाय. या प्रस्तावाला मंजुरी मिळण्याआधीच अनेक झाडं तोडण्यात आल्याचं मनोज प्रधान यांनी केलेल्या पाहणीमध्ये उघडकीस आलं. या संदर्भात त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्याच अनुषंगानं मनोज प्रधान यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवर यांना भेटून गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं. प्रधान यांनी दिलेल्या निवेदनात वृक्षतोडीबाबत दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे महापालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर हरकती सादर झाल्यानंतर वृक्षतोडीची कार्यवाही करणं गरजेचं होतं. मात्र पालिकेच्या वृक्ष प्राधिकरणानं परवानगी देण्याच्या आधीच या भागातील शेकडो वृक्षांची कत्तल केली असल्याचं दिसून आलं. त्यामुळे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील झाडं तोडताना महाराष्ट्र झाडांचं संरक्षण आणि जतन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर या कायद्याचा भंग झाला आहे. तसंच या परिसरात घार, पोपट, साळुंखी इत्यादी पशुपक्ष्यांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर आणि भारतीय वन कायदा एकोणीसशे सत्तावीस या कायद्याचाही भंग झाला आहे. रेल्वे विभागानं दोन हजार आठमध्ये भरती प्रक्रिया राबवली होती. या भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीयांना मनसेकडून मारहाण केल्याच्या आरोपावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाची ठाणे न्यायालयात सुनावणी झाली. यावेळेला राज ठाकरे यांनी न्यायालयात उपस्थित राहून गुन्हा मान्य नसल्याचं न्यायालयाला सांगितलं. त्यानंतर न्यायालयाकडून आता हा खटला पुढे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिका निवडणुका येत्या काही महिन्यात होणार असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष प्रचाराच्या कामाला लागलेत. त्यात युती आणि आघाडी होणार की नाही याविषयी चर्चा रंगल्यात. या निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोन्ही एकत्र आले असून हे दोघे एकत्र निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. या राजकीय घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. अशातच उत्तर भारतीयांना मारहाण केल्याच्या आरोपाप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे न्यायालयात हजेरी लावली. ठाणे न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित कुलकर्णी यांच्यासमोर या मारहाण प्रकरणाची सुनावणी झाली. या सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश न्यायालयानं राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी न्यायालयात सुनावणीसाठी हजेरी लावली. राज ठाकरे यांची बाजू मांडण्यासाठी advocate Omkar Rajurkar, advocate Aditya Shirodkar, advocate Mandar Lonare असे वकील उपस्थित होते.
ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे आरोप होत असतानाच पालिका निवडणूक विभागानं केलेल्या तपासणीत सुमारे त्र्याऐंशी हजार सहाशे चव्वेचाळीस दुबार नावं आढळून आली होती. या मतदारांकडून दुबार मतदान होऊ नये यासाठी पालिका प्रशासनानं आता त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्याचा निर्णय घेतलाय. यानंतरही दुबार मतदार गेल्याचं आढळून आल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्याचा इशारा दिलाय. ठाणे महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर वीस नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा इतकी मतदारांची संख्या होती. आता मतदारांची ही संख्या तब्बल चार लाख एकवीस हजार दोनशे एकसष्टनं वाढली आहे. पालिकेनं दिलेल्या माहितीनुसार मतदारांची आत्ताची संख्या ही सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट एवढी झाली आहे. त्यानुसार दहा डिसेंबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. असं असतानाच हरकती सूचनांची देखील या कालावधीत पाऊस पडल्याचं दिसून आलं. या यादीच्या घोळावरून मनसेच्या शिष्टमंडळानं पालिका निवडणूक कार्यालयात धडक देऊन जाब विचारला होता. त्यानंतर उद्धव सेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी देखील दुबार नावावरून पालिकेला धारेवर धरलं होतं. ठाणे महापालिकेनं जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीवरून महाविकास आघाडीकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मतदार यादीतील घोळाबाबत सातत्यानं तक्रारी पुढे येऊ लागताच पालिका प्रशासनानं या यादीची तपासणी केली. यामध्ये पालिका हद्दीत त्र्याऐंशी हजार सहाशे चव्वेचाळीस दुबार नावं असल्याचं समोर आलं असून त्याची यादीच पालिकेनं जाहीर केली आहे. दरम्यान या दुबार मतदारांना मतदानापासून रोखण्यासाठी पालिकेनं महत्त्वाची पावलं उचलली आहेत. या दुबार मतदारांची माहिती समाजमाध्यमांवर देण्यात आली आहे. तसंच एकाच ठिकाणी मतदार करू असं हमीपत्र दुबार नाव असलेल्या मतदारांकडून घेतलं जाणार आहे. यासाठी प्रभाग समिती कार्यालयामध्ये अशा हमीपत्राचे अर्ज ठेवले जाणार आहेत.